नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. मित्रांनो, बरेच दिवस झाला आपल्याशी संपर्क नाही. संपर्क का नाही माहिती आहे का? कारण आमच्याकडे आम्हाला सर्वांना आमच्या युनिटमधून सर्वांना मेडिकल आपलं जे काही फिटनेस शारीरिक तपासणी हे करून घेण्यास सांगितलं होतं आणि बरेचसेच लोक सिव्हिल हॉस्पिटल आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाने सिव्हिल हॉस्पिटल आणि जे जे हॉस्पिटल्स हे आम्हाला सांगितलं होतं, या ठिकाणी जाऊन तुम्ही आपलं मेडिकल जे शारीरिक तपासणी आहे ती तपासणी करून घ्या. आणि आपण ड्युटीवरून त्या ठिकाणी जाणं आणि त्या ठिकाणची गर्दी पाहता एकाच दिवसात सर्व काय होईल याची शाश्वती नव्हती आणि ते होतही नव्हतं कितीही प्रयत्न केला तरी. म्हणून त्याच्यात भरपूरसा वेळ त्याच्यामध्येच गेला आणि बरेचसेच सुरक्षा रक्षकांचे तारांबळा उडाली. कारण संपूर्ण आपल्या मुंबईमधले वेगवेगळ्या ठिकाणी राहणारे आमचे सुरक्षा रक्षक आणि त्या ठिकाणी येऊन आपली शारीरिक तपासणी करून घेत होते. तपासणीमध्ये बरंच काही गोष्टी आपल्यासमोर आल्यात की जे आपण निष्काळजीपणा करतो, आपल्या आपण आपल्या शरीराचा खानपान आपण व्यवस्थित ठेवत नाही, त्याचा परिणाम आपल्याला आपलं जसं वयोमर्यादा वाढत जाईल तसे त्या पद्धतीने आपल्याला दिसून येतात. म्हणून प्रथम माझी विनंती आहे मित्रांनो कळकळीची की आपण आपल्या शरीराची व्यवस्थित काळजी घ्या, कारण आपणच आपली काळजी घेणार आहोत आणि आपल्यावरती आपलं कुटुंब अवलंबून आहेत हे आपण विसरू नका. जेणेकरून ज्या काही गोष्टी आपल्याला अवॉइड करता येतील त्या नक्कीच करा आणि जास्त करून आपल्याला बी पीचा त्रास किंवा शुगर्स या सर्व गोष्टी प्रामुख्याने पुढे येत आहेत आणि काळजीची गोष्ट आहे मित्रांनो या सगळ्या काही गोष्टी. आणि त्या <clears throat> साधारणतः काय असं खूप मोठं आहे अशातला भाग नाही आहे, परंतु काळजी घ्या आपण सर्व काही गोष्टी. आणि याच अनुषंगाने जेनेरिक मेडिसिन या संदर्भामध्ये सुद्धा माझे एक मित्र आहे, त्यांच्याशी बोलणं झालं आणि ते म्हणाले की एक आम्ही येऊन तुम्हाला माहिती देऊ सर्व काय आपल्या चॅनलवरती आपण ते नक्कीच घेऊया आणि जेनेरिक मेडिसिनविषयी माहिती घेऊया, जेणेकरून आपल्या सुरक्षा रक्षकांना आर्थिक परिस्थितीचं जे आपण सगळ्या गोष्टी बोलतो त्याचं ताण पडणार नाही आणि त्याच्यातून त्यांची सुटणूक होईल, त्यांना एक मोकळीक मिळेल. अशा अनुषंगाने आपण ह्या सर्व काही गोष्टी करतोय. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या विषयाकडे जाऊया. आपला आपण विषय जो आहे आता ठेवलेला आहे की बरेच सुरक्षा रक्षक म्हणतात की आम्हाला आपला जो लेवी आहे तो लेवी कशा प्रकारे आकारला जातो, लेवी आपल्याला लेवीमधून आपल्याला पगारवाढ केली पाहिजे आणि बऱ्याचशाच अशा गोष्टी संपूर्ण महाराष्ट्रातून आपले सुरक्षा रक्षक बोलतात. परंतु मित्रांनो आपण कधी त्याची माहिती किंबहुना आपल्या चॅनलमध्ये सुद्धा मी एक वेळ माहिती ती ठेवलेली आहे, परंतु ती कोणी घेत नाही आहे मित्रांनो आणि ती माहिती मी आपल्यासमोर ठेवतोय. आता बृहन्मुंबई म्हणजे मुंबई आणि ठाणे जिल्हा जे आपले सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा आहे याची माहिती मी आत्ता सध्या इथे ठेवतोय, जेणेकरून आपल्याला त्याची माहिती होईल की हां हे अशा प्रकारे आकारणी केली जाते आणि खरोखरच ही लेवी कुणासाठी आहे.
हे आपल्या सर्वांना समजून येईल. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळे आपले जे काही पेमेंट आकारणी केली जाते त्याची लेव्हीसुद्धा वेगवेगळी आहे. थोडीफार त्याच्यामध्ये फरक आहे, जास्त काही फरक नाही आहे. नॉर्मली आपण जर पाहिलं तर साधारणतः एक दोन टक्क्यामध्ये त्याचा फरक असतो, परंतु मुंबईमध्ये पंचेचाळीस पॉईंट पंचवीस टक्के लेव्ही आकारली जाते. आता ह्यामध्येच पंचेचाळीस पॉईंट पंचवीस टक्के लेव्ही आकारले जाते, तर लेव्हीचा आकडा जो पाहिल्यानंतर मग बरेचसेच आमचे रती महारथी म्हणतात की हां मग ह्याच्यातून आम्हाला पगारवाढ झाली पाहिजे, <clears throat> याच्यातून सर्व काही गोष्टी मिळाल्या पाहिजेत. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही लेव्ही आणि फक्त आणि फक्त आपल्यासाठीच आहे. फक्त तुमचा चार ते पाच टक्के हा जो काही आपला लेव्हीमधून जो भाग आहे तो ॲडमिनिस्ट्रेशन जो खर्च आहे आपला त्याचाच आहे. आता तुम्हाला मी स्क्रीनवरतीही दाखवतो आणि प्रत्यक्षामध्ये तुम्हाला हे वाचूनही सांगतो की बाबा हे कशा प्रकारे भविष्य निर्वाह निधी जो आहे, लेवीची विहितवारी जी आहे ते आपण केलेली आहे. भविष्य निर्वाह निधी बारा टक्के. भविष्य निर्वाह निधी म्हणजे तुमचा पी एफ, जो आपला पी एफ हा कट होतो, आपल्याकडून ही बारा टक्के पी एफ कट होतो आणि आस्थापनेकडून जो जो काही पेमेंट आपल्या लेवी होते त्याच्यामधून सुद्धा बारा टक्के आपला पी एफ कट होतो. उपदान, उपदान म्हणजे काय माहिती आहे का? मराठीमध्ये उपदान आहे. <laughs> उपदान म्हणजे कोणाला समजणारच नाही. नक्कीच मित्रांनो समजलं असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. <laughs> उपदान म्हणजे आपली ग्रॅज्युटी, आपले जे ग्रॅज्युटी आहे ते चार टक्के आपल्या लेवीमधून कट होते ऑलरेडी. आणि तुमचं सानुग्रह अनुदान, सानुग्रह अनुदान म्हणजे बोनस, दिवाळीचा बोनस जो असतो तो आठ पॉईंट तेहतीस टक्के आहे. खरं असतो पत्ता आठ पॉईंट तेहतीसच हे पहिल्यापासून आहे, परंतु आता आपल्याला दहा टक्के मिळतो. मग एक पॉईंट सदुसष्ट टक्के कोणता? मित्रांनो, एक पॉईंट सदुसष्ट टक्के संकीर्ण निधी, संकीर्ण निधी जी आकारलेली आहे ती ह्याच्यामध्ये ॲड केली आठ पॉईंट तेहतीसमध्ये आणि एक पॉईंट सदुसष्ट टक्के ते आकारून आपल्याला दहा टक्के बोनस हा सर्वसाधारणपणे आपल्या सुरक्षा रक्षक मंडळ मुंबईला मिळतो. रजेचा पगार हा सहा टक्के असतो, जो आपल्याला आता मेमध्ये येणार आहे. मेच्या वीस तारखेनंतर सगळे आतुरतेने वाट पाहतात आपल्या अकाउंटमध्ये <laughs> मेमध्ये तो पगार कधी येणार. भरपगारी रगा रजा जी असते ती एक टक्के, म्हणजे जे आपल्याला वर्षातून चार सुट्ट्या ज्या मिळतात, जानेवारी सव्वीस जानेवारीच्या मिळते, तुम्हाला पंधरा ऑगस्टची मिळते, एक मेची मिळते आणि तुम्हाला दोन ऑक्टोबरची वगैरे मिळते, किंवा दिवाळीची जी सुट्टी असेल ते ती जी सुट्टी पकडलं तर ती त्याची एक टक्का त्याच्या ह्याच्यामधून काढला जातो. आणि गणवेश निधी हा आपला चार टक्के आहे, जो आपण म्हणतो ना आपला युनिफॉर्म, त्या युनिफॉर्मसाठी फक्त चार टक्के आहेत. मित्रांनो, तुमचा कधी पगार आला तर बेसिक आणि जो डी ए आहे त्याच्यावरती तुम्ही चार टक्के काढा, म्हणजे तुमचं तेवढं गणवेशसाठी तो पे पेमेंट आपला सुरक्षा रक्षक मंडळ आकारणी करतं.
हा झाला तुमचा गणवेश निधी. आता तुमचा ई एस आय सी, कारविओ जे दिसतं ना, कारविओ म्हणजे E S I C. E S I C आपली तीन पॉईंट पंचवीस टक्के जाते, आपल्याकडून तीन पॉईंट पंचवीस टक्के जाते आणि आपल्या लेवीमधून सुद्धा तीन पॉईंट पंचवीस टक्के आकारणी जाते. प्रशासकीय निधी जे आहे, प्रशासकीय निधी म्हणजे मी सांगितलं ना तुम्हाला, ॲडमिनिस्ट्रेशन जो खर्च आहे तो फक्त पाच टक्के आकारला जातो. म्हणजे पंचेचाळीस पॉईंट पंचवीस टक्के जर मित्रांनो जर पकडलं तर जवळजवळ चाळीस पॉईंट पंचवीस टक्के जी लेवी आहे ती फक्त आणि फक्त आपल्यासाठीच आहे. जे सुरक्षा रक्षकांसाठी निहायत करून ठेवलेली जी आहे सुरक्षा रक्षक मंडळाने, ही त्याच्याकरताच आहे. मग मित्रांनो विचार करा की याच्यामधला एक पर्सेंट जर आपण इकडे इकडे करू शकतं का, कोणी करू शकतं का? कोणीही करू शकत नाही. ज्यावेळेस आपलं पेमेंट बनतं, ज्यावेळेस आपलं पेमेंट बनतं त्यावेळेस ह्या सर्व काही गोष्टी त्या त्या ठिकाणी त्या पर्सेंटेजनुसार विभागल्या जातात. पी एफ ई एफच्या ठिकाणी जातं, तुमचं उपदान म्हणजे जे ग्रॅज्युएट आहे ते ग्रॅज्युएटच्या ठिकाणी, ई एस आय सी, तुमचं जे काय आता ह्याच्यामध्ये आहे ते सर्व आणि सर्व त्याच्यामध्ये आकारणी केली जाते. तुमचा पे पगार जसा बनला तसा सगळं काय त्या तिकडे जातात, वेगवेगळ्या ठिकाणी सर्व काही विभागली केली जाते. तसंच मग याच्यामध्ये कोणता तुमचा जसा पगार असेल, ज्या महिन्यामधला तुमचा जो पगार असेल, जो बेसिक आणि डी असतो त्याच्यावरती ह्या सर्व काही गोष्टी आकारले केली जातात. हे पंचेचाळीस पॉईंट पंचवीस टक्के लेवी. मग लेवी म मित्रांनो मग विचार करा की लेवी कोणासाठी आहे? लेवी आपल्यासाठीच आहे मित्रांनो. चाळीस पॉईंट पंचवीस टक्के लेवी, पाच टक्के फक्त ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे जे आपलं आपलं ऑफिस आहे त्या ऑफिसचा जो खर्च आहे, प्रशासकीय अधिकारी तिथे बसतात, लाईट बिल किंवा जागेचं भाडं किंवा अन्य काही स्टेशनरीचा जो खर्च असतो तो फक्त पाच टक्के आहे आणि तो त्याच्यामधून सर्व काय आकारणी केली जाते. तर मित्रांनो सांगायचं एवढंच आहे की आपल्याला या सर्व काही गोष्टीवरती जर आपण गांभीर्याने विचार केला की म्हणजे सुरक्षा रक्षक मंडळाची कार्यप्रणाली कशी आहे, सुरक्षा रक्षक मंडळ हे कशा प्रकारे आपलं कार्य क म्हणजे कार्यक्रम आणि का कार्य जे आहे ते कसं करतं, जेणेकरून हे आपल्याला समजून घेणं जरुरीचं आहे. आणि विशेषतः या सगळ्या काही गोष्टी आपण समजून घेत नाही आहोत आणि न समजून घेता आपल्यामध्ये विशिष्ट जे प्रकारचे लोकं आहेत ते याच्यामध्ये संभ्रम निर्माण करतात आणि लेवीमधून आम्हाला पेमेंट पगार करा असे जे म्हणतात त्यांच्यासाठी या सर्व काही गोष्टी आहेत. विचार करा मित्रांनो तुम्हीसुद्धा की या सर्व काही गोष्टी मी तुमच्यासमोर ठेवलेल्या आहेत, तुमच्या ज्ञानामध्ये भर पडावी, माझ्याही ज्ञानामध्ये भर पडावी याकरता हे मी या सर्व गोष्टी तुमच्यासमोर ठेवलेल्या आहेत जेणेकरून तुम्हाला माहिती व्हावी. मित्रांनो काय असतं माहिती आहे, <clears throat> ह्याच्यात आणखीन एक गोष्ट आहे जी कुणालाच माहिती नाही आहे आणि त्याच्याविषयी कोण गाजावाजा करत नाही आहे. आपल्याला ना मित्रांनो सुरक्षा रक्षक मंडळाला नाही एक तीन टक्के लेवी आपलं सुरक्षा रक्षक मंडळ आकारतं. जे प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक आहेत, जे प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक आहेत त्यांची तीन टक्के लेवी सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आकार आकारले जावी. कारण मंडळाला ते तुम्ही किती सुरक्षा रक्षक आहेत याची नोंद मंडळाला देणे बंधनकारक आहे आपल्या कायद्याच्यानुसार, आणि त्याची तीन टक्के लेवी आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आणून जमा करायची आहे. बऱ्याचशाच गोष्टी आहेत अशा <laughs> सांगावे की न सांगावे असा प्रश्न पडतो, कारण त्याच्याविषयी कोणच गाजावाजा करत नाही. विशेषतः अशा सर्व काही गोष्टीकडे प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे. आणि परंतु हे हे लक्ष न देता ह्याच्यामध्ये संभ्रम निर्माण करतात. आपला जो लेवीचा जो भाग आहे त्याच्यामध्येच पंचेचाळीस पॉईंट पंचवीस टक्के दिसते, त्याच्यामध्येच गाजावाजा करतात. ही जी तीन टक्के लेवी आहे त्याच्यामध्ये कोणी बोलत नाही आहे. किंबहुना सर्वांचे हात दगडाखालीच असतात असं काही चित्र कदाचित दिसत असेल, परंतु तुम्ही सुरक्षा रक्षक जागृत राहा, जागृत बना आणि याच्याविषयी थोडीशी माहिती घ्या, आणखीन माहिती घ्या. माझ्याकडे भरपूरशी माहिती आहे, त्याच्यावरती बोलण्यासारखं भरपूरसं काय आहे माझ्याकडे, मला काही माहिती नाही अशातला भाग नाही आहे, थोडाफार माहितीचा भाग म्हणून मी तुम्हाला सांगितले. पाहूया तुम्ही त्याच्यामध्ये कितपत माहिती घेताय आणि त्याच्याविषयी थोडंसं जागरूकता ठेवून कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स लिहिताय किंवा पर्सनली मला काही मेसेज करणार आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बरं का मित्रांनो, फक्त मुंबईमध्ये नाही, मी तुम्हाला मुंबईमधलं सांगितलं, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, नाशिकमध्ये असो, तुमचे पुण्यामध्ये असो किंवा अन्य भागातले जे असो, या सर्व काही गोष्टी तेथील सुरक्षा रक्षकांनी थोडंसं जागृत राहून तीन टक्के लेवीविषयी थोडीशी माहिती घ्यावी. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता पुनश्च मी आपल्याला एक वेळ सांगेन की आपली काळजी घ्या. काळजी घेणं आपल्यालाच भाग आहे मित्रांनो, त्यामुळे आपण येता जाता सुद्धा काळजी घ्या, आपल्या आरोग्याची काळजी घ्या. एवढंच मी तुम्हाला आपल्या या मा व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन. पुढील व्हिडिओ येत राहतील. वेळ जसा जसा मिळत मित्रांनो तसं तसं मी एक एक विषय घेत चाललो आहे. बरेचसेच विषय पेंडिंग पडत जातात आणि ते हवेच्या ह्याच्या दिवसाच्यामध्ये विरघळून जातात, घेता येत नाही आहेत. परंतु असे ठेवत राहणे विषय तुमच्या पुढं मला ठेवायचा आहेत. आपण कसा विचार करता या पद्धतीनं, कारण एक वैचारिक पात्रता आपली सर्वांची बदलली पाहिजे, ही माझी एक सर्वांनाच विनंती आहे आणि ती आपल्याला बदलायची आहे मित्रांनो. आपल्याला बदल घडवून आणण्यासाठी आपली वैचारिक पात्रता पहिली बदलली पाहिजे. आपण विचार कशा पद्धतीने करायचा, हो आपला विचार जो आहे तोच आपली ताकद आहे आणि ती आपली ताकद निर्माण करायची आहे, हा माझा प्रयत्न आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.